नमस्कार मित्रांनो, आजचा आपला विषय मो मुलांना मोबाईलपासून दूर कसे ठेवावे. आजच्या काळात मोबाईल आपल्या जीवनाचा एक अविभाज्य बन भाग बनला आहे, पण त्याच मोबाईलचा अतिवापर मुलांच्या मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर गंभीर परिणाम करतो. आजच्या या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊया मुलांना मोबाईलच्या आहारी जाण्यापासून कसे वाचवायचे आणि त्यांना वास्तव जीवनाशी कसे जोडून ठेवायचे. मुलांसाठी पालक हेच पहिले आदर्श असतात. जर पालक स्वतः मोबाईलचा वापर कमी करतील तर मुलांनाही त्याचे महत्त्व कळेल. पालकांनी मुलांशी वेळ घालवावा, संवाद साधावा आणि त्यांच्याशी खेळावे. कधीकधी फक्त प्रेमाने बोलणे हे कोणत्याही मोबाईलपेक्षा मोठे आकर्षण ठरते. मुलांना मोबाईलपासून दूर ठेवायचे असेल तर त्यांना काहीतरी अधिक मजेदार पर्याय द्यावा लागतो, जसे खेळ, चित्रकला, संगीत, वाचन, कुटुंबासोबत फिरायला जाणे. हे उपक्रम मुलांना सक्रिय आणि आनंदी ठेवतात. जेव्हा मुलांना वास्तव जगात आनंद मिळतो तेव्हा त्यांना मोबाईलचा मोह वाटत नाही. शाळाही या प्रक्रियेत महत्त्वाची भूमिका बजावते. शिक्षकांनी मुलांना मोबाईलच्या योग्य वापराबद्दल शिक्षण द्यावे. वर्गात प्रकल्प, गटकार्य आणि खेळ या मुलांचा वेळ आणि लक्ष योग्य दिशेला वळते. पालक आणि शिक्षक दोघांनी एकत्र येऊन मुलांच्या डिजिटल सवयींवर लक्ष ठेवले पाहिजे. मित्रांनो, मोबाईल पूर्णपणे बंद करणे शक्य नाही, पण त्याचा वापर मर्यादित ठेवणे आपल्या हातात आहे. पालक, शिक्षक आणि समाज या तिघांची एकत्रित जबाबदारी आहे की मुलांना संतुलित डिजिटल जीवनाची सवय लावावी. चला आपण सर्व मिळून अशी पिढी घडवूया जी तंत्रज्ञान वापरेल पण त्याच्या आहारी जाणार नाही. आता आपण बघूया मोबाईलचा अतिवापराचे दुष्परिणाम. मोबाईलमुळे डोळ्यांचे नुकसान होते, झोपेची कमतरता जाणवते, अभ्यासात एकाग्रता कमी होते, रागीट वर्तन व समाजापासून दुरावा, शारीरिक व मानसिक थकवा, लठ्ठपणा व सक्रियतेचा अभाव. पालकांची भूमिका. पालकांनी स्वतः मोबाईलचा वापर कमी करावा. मुलांशी प्रत्यक्ष संवाद साधा, वेळ द्या. मोबाईल वापरण्याचे ठराविक नियम बनवावेत. मोबाईलचा वापर केवळ शैक्षणिक कारणांसाठीच करावा. तसेच त्याला लिमिट घालून द्यावी की दोन तासातनं तुम्ही मोबाईलचा वापर करू शकता. कधी दुपारची वेळ तर कधी संध्याकाळची वेळ ठेवा. नंतर रात्री झोपताना मोबाईल बघू नये असं सांगा. मुलांना खेळ, वाचन आणि इतर छंदांचे प्रोत्साहन द्या. एकत्र जेवा, जेवताना मोबाईल वापरू नका, जवळ बाळगू नका. या आणि असे इतर भरपूर उपाय आहेत. तर कमीत कमी एवढे जरी केलं तरी खूप आहे. मग मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा आणि हो, लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटू एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत नमस्कार.